अहिल्यानगर शहरात सुगंधी तंबाखू मावा तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त करून तीन लाख एकोणतीस हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमालासह पाच आरोपींविरुद्ध कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष पोलीस पथकाची कामगिरी. अहिल्यानगर यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. वरील नमूद आदेशाप्रमाणे माननीय परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक श्री संतोष खाडे हे दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर शहरात तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे गौरव राजू अल्हाट, राहणार नीलक्रांती चौक, अहिल्यानगर हे त्याचे अभिनव पान स्टॉल, नीलक्रांती चौक, तालुका जिल्हा अहिल्यानगर यामध्ये महाराष्ट्र राज्यात तंबाखूजन्य पदार्थाचे विक्री व तयार करण्यास प्रतिबंधित असताना सुगंधित तंबाखू मिसळून मावा तयार करून विक्री करताना मिळून येईल, तसेच त्यांच्या राहत्या घरात मावा मिक्सर मशीन मिळून येतील अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तत्काळ तोफखाना पोलीस स्टेशनच्या स्टाफ पंचांना तसेच अन्न प्रशासन विभागाचे अधिकारी सोबत घेऊन वरील नमूद ठिकाणी छापा टाकण्यासाठी हकीकत समजावून सांगून त्यांनी संमती दिल्यानंतर कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय व खाजगी वाहनाने रचना इशले नमूद बातमीतील ठिकाणी अभिनव पान स्टॉल, नीलक्रांती चौक येथे जाऊन खात्री केली असता एक इसम पान स्टॉलमध्ये बसून सुगंधित तंबाखू विक्री करताना दिसून आल्याने बातमीची शहानिशा झाल्याने छापा टाकला असता पान स्टॉलमध्ये बसलेला इसम, त्याचे नाव गौरव राजू अल्हाट, वय वर्ष चौतीस, राहणार नीलक्रांती चौक, तालुका जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले. पंचासमक्ष त्याच्या पान स्टॉलमध्ये झडती घेतली असता त्यामध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेली व शरीरास अपायकारक होईल अशी चौदाशे रुपये किमतीची दोन किलो सुगंधित तंबाखू मिळून आली. तसेच त्यास सदर सुगंधित तंबाखू कोठे तयार केली आहे असे विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितले की माझ्या घर राहत्या घरी नीलक्रांती चौक येथे मशीनवर तयार करत आहे असे सांगितल्यानंतर आम्ही तत्काळ पंचासमक्ष इसम नामे गौरव राजू अल्लाहट यांच्या घरी जाऊन घराची झडती घेतली असता घरामध्ये ऐंशी हजार रुपये किमतीचे मावा तयार करण्याचे एक मशीन व पंधरा हजार रुपये किमतीची सुपारी कटिंग मशीन एक असा एकूण शहाण्णव हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पंचासमक्ष अन्न व प्रशासन विभागाचे अधिकारी यांच्या समवेत वरील आरोपी व मुद्देमाल ताब्यात घेऊन तोफखाना पोलीस स्टेशन येथे आणून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीत महाराष्ट्र राज्यामध्ये गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू या प्रतिबंधित अन्नपदार्थांची विक्री, उत्पादन, वाहतुकीस बंदी आहे. तसेच सदर अन्नपदार्थापासून वेगवेगळ्या प्रकारचे गंभीर आजार उद्भवतात. महाराष्ट्र शासन यांनी काढलेल्या आदेशाचे उल्लंघन करून एक आरोपी विरुद्ध अन्न सुरक्षा अधिकारी श्री प्रदीप परशुराम पवार यांनी तोफखाना पोलीस स्टेशनला फिर्याद देऊन गुन्हा दाखल. मानकर गल्ली, तालुका अहिल्यानगर येथे इसम नामे संजय मुरलीधर व्यवहारे हा त्यांचा जिव्हेंचर पान स्टॉल व राहत्या घरात महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेली सुगंधित तंबाखू व सुगंधित तंबाखूपासून व शरीरास अपायकारक होईल अशी आठ हजार पाचशे रुपये किमतीची दहा किलो सुगंधित तंबाखू मिळून आला. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितले की येथे मशीनवर तयार केला आहे. सदरच्या घरामधून पंचासमक्ष दोन लाख वीस हजार रुपये किमतीचा मावा तयार करण्याचे मशीन, दोन मशीन, मावा तयार करण्याचे साहित्य तसेच पाच हजार रुपये किमतीचे दोन इलेक्ट्रिक वजन काटा असे एकूण दोन लाख तेहतीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात मिळून आला. या आरोपींविरुद्ध अन्न सुरक्षा अधिकारी श्री प्रदीप परशुराम पवार यांनी तोफखाना पोलीस स्टेशनला फिर्याद देऊन गुन्हा दाखल केला आहे. वरील प्रमाणे तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीत महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेला व शरीरास अपायकारक होईल असे खाद्यपदार्थ, सुगंधित तंबाखू, मावा तयार करणाऱ्या दोन ठिकाणी छापा टाकून पाच आरोपींविरुद्ध कारवाई करून एकूण तीन लाख एकोणतीस हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यामध्ये तीन लाख पंधरा हजार रुपये किमतीच्या चार मशीन, पाच हजार रुपये किमतीचे दोन इलेक्ट्रिक वजन काटा तसेच नऊ हजार नऊशे रुपये किमतीचा बारा किलो सुगंधित तंबाखू असा मुद्देमाल मिळून जप्त करून तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात आले आहे.
यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत अहिल्यानगर शहरामध्ये मावा बनवण्याच्या कारखान्यावर आणि काही पान स्टॉलवरती जो अवैधरित्या गुटखा आणि मावा विकला जातो अशा पान स्टॉलवर कारवाई केली असता आम्हाला जिवेश्वर पान स्टॉल, मानकर गल्ली, अहिल्यानगर या ठिकाणी काही अवैधरित्या गुटखा आणि मावा मिळून आला. तर तसेच आम्ही त्याचा जो मालक आहे संजय मुरलीधर व्यवहारे याला ताब्यात घेतले असता त्याच्या राहत्या घरी आम्हाला मावा बनवणाऱ्या दोन मशीन्स तसेच काही सुगंधी तंबाखू तसेच काही अवैधरित्या गुटखा मिळून आला. अशा प्रकारे आम्ही एकूण दोन लाख सव्वीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. आम्ही तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे, तसेच एक आरोपी फरार आहे. आरोपी आणि मुद्देमालाला हस्तगत करून ताब्यात घेऊन पुढील प्रक्रिया तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करत आहोत. शिक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अहिल्यानगर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर कारवाई चालू राहील. धन्यवाद.